नमस्कार अभियोग्यता धारकांनो आणि सर्व बांधवांनो, कला शिक्षक, क्रीडा शिक्षक आणि संगणक शिक्षक तुम्हा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे, कारण की आदिवासी विकास विभागाच्या मार्फत ही महत्त्वाची पदभरती सध्या बाह्य यंत्रणेच्या माध्यमातून होणार आहे. या सगळ्यांबद्दल किती पगार राहणार आहे, कोण्या कोण्या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायला मिळणार आहे, तुमच्या जवळच्याच ठिकाणी तुम्हाला जॉब करता येईल का, किती मानधन राहणार आहे आणि अप्लाय कशा पद्धतीनं करायचं, कशा पद्धतीने तुम्हाला सेवा मिळेल, याच्यामध्ये सेवेमध्ये सातत्य मिळणार आहे का, याचे काही फायदे आणि तोटे, ह्या सगळ्यांबद्दल सविस्तर चर्चा आपण ह्या माध्यमातून करूयात. सोबतच तुम्ही जर अभियोग्यता धारक असाल आणि ह्या कंत्राटी भरतीमध्ये जर तुम्हाला सहभाग घ्यायचा असेल तर तुमच्या टेटमध्ये जर समजा सिलेक्शन झालं तर त्यावरती काही परिणाम पडू शकतो का, ह्या सगळ्या संदर्भानं या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. परंतु हा व्हिडिओ फक्त आणि फक्त कला शिक्षक, क्रीडा शिक्षक आणि संगणक शिक्षक एवढ्यांसाठीच आहे. बाकीच्यांनी हा व्हिडिओ नाही पाहिला तरी सुद्धा चालेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विकास विभागाच्या मार्फत युनिसेक या बाह्य यंत्रणेच्या मार्फत कंत्राटी पद्धतीवरती कला शिक्षक, क्रीडा शिक्षक आणि संगणक शिक्षकांची पदभरती ही कंत्राटी पद्धतीवरती होणार आहे. आणि साधारणतः पदांची संख्या जर आपण बघितलं तर कला शिक्षकांची जी संख्या आहे ती आहे दोनशे सत्तेचाळीस, क्रीडा शिक्षकांची संख्या आहे एकशे एकोणसाठ आणि संगणक शिक्षकांची संख्या आहे दोनशे पंचावन्न. ही जी भरती आहे तर ती महाराष्ट्र राज्यामधल्या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये होणार आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या जवळच्या जिल्ह्यामध्येच किंवा तुमच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये ही जॉब सहज पद्धतीने मिळवू शकता. फक्त आपलं जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे तर ते काय असलं पाहिजे, कुठल्या अटी आणि नियम या ठिकाणी शैक्षणिक अर्हतेच्या संदर्भाने घालून दिलेले आहेत ते आपण बघूयात. विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांना कल्पना आहे की ज्यांना कला शिक्षक म्हणून रुजू व्हायचं असतं त्यांना A T D, A M, B F A ही पदवी त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. ही पदवी तुमच्याकडे नसेल तरीही हरकत नाही, तुम्ही नृत्य, गायन आणि वादन या संदर्भामध्ये देखील एखादी पदवी पूर्ण केलेली असेल तर तेही जे सगळे विद्यार्थी आहेत ते कला शिक्षक म्हणून अप्लाय करू शकतात. साधारणतः दोनशे सत्तेचाळीस ह्या जागा आहेत आणि प्रत्येक पदासाठी जे मानधन आहे तर ते वीस हजार रुपये हे तुम्हाला देण्यात येणार आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे क्रीडा शिक्षक यांची पदं आहेत एकशे एकोणसाठ आणि प्रत्येक पदासाठी मिळणारं मानधन आहे पंचवीस हजार रुपये. ह्यामध्ये तुमच्याकडे जे सर्टिफिकेट किंवा पदवी असणं आवश्यक आहे त्यामध्ये N I S, B P Ed किंवा एम पी एड जर केलेलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी संधी मिळू शकते. ह्या व्यतिरिक्त जर आपण क्रीडा शिक्षकांच्या संदर्भात बघितलं तर नामवंत खेळाडू, माजी सैनिक, स्वेच्छा सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच विशेष क्रीडा अर्हता प्राप्त जे शिक्षक आहेत त्यांना यामध्ये संधी मिळू शकते. त्यासोबतच क्रीडा शिक्षक, मार्गदर्शकास शारीरिक शिक्षण, खेळांमध्ये आवड असणं गरजेचं आहे, शारीरिकदृष्ट्या ते तंदुरुस्त असावेत आणि त्यासोबतच किमान विद्यापीठ स्तरावरती असलेली कोणत्याही प्रकारचं मैदानी खेळाचं प्रतिनिधित्व केलेलं असणं हे गरजेचं आहे, अशी या ठिकाणी अट कला क्रीडा शिक्षकांच्या संदर्भामध्ये टाकण्यात आलेली आहे. एकशे एकोणसाठ पद आहेत. तिसरं महत्त्वाचं म्हणजे संगणक टीचर किंवा कम्प्युटर टीचर. आता ह्यामध्ये साधारणतः बी एस सी म्हणजे बी एस सी कुठल्या विषयामध्ये तर कम्प्युटर सायन्समध्ये किंवा आय टीमध्ये केलेली असावी. त्यानंतर बी सी ए तुमचं झालेलं असावं. बी सी ए झालेलं नसेल तर तुमचं बी ई जरी झालेलं असेल तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुमचं बी टेक झालेलं असेल कम्प्युटर्समधलं तर ते सुद्धा अप्लिकेबल आहे. त्यासोबतच एम सी ए किंवा एम एस सी असेल म्हणजे कशामध्ये कम्प्युटर सायन्समध्ये किंवा आय टीमध्ये तर ती ग्राह्य धरल्या जाईल. अशा पद्धतीचे हे पद आहेत साधारणतः दोनशे पंचावन्न आणि ह्या पदांसाठी सुद्धा जे मानधन मिळणार आहे तर ते वीस हजार रुपये इतकं मिळणार आहे. आता बघा, ह्यामध्ये तुमचा टी ई टी अथवा टेटमधला स्कोअर हा ग्राह्य धरला जात नाही. एकंदरीत तुमचं व्यक्तिमत्व कशा पद्धतीचं आहे, तुम्ही कशा पद्धतीनं शिकवू शकता आणि युनिसेक ह्या कंपनीच्या ज्या काही अटी शर्ती असतील त्यावरती जर तुम्ही अधीन राहून काम करायला तयार असाल तर मला असं वाटतं की तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. हे बघा, वीस हजार रुपये पद मिळतं म्हणजे मिळतात कला शिक्षक आणि संगणक शिक्षकांना, तर पंचवीस हजार रुपये जे मानधन आहे तर ते क्रीडा शिक्षकांना त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे ही तुमच्यासाठी अपॉर्च्युनिटी आहे. जर तुम्ही खूप जॉबच्या शोधामध्ये असाल आणि तुमच्या जवळच्याच ठिकाणी तुम्हाला नोकरी पाहिजे असेल, सध्याची जॉब पाहिजे असेल, अर्थातच ही नोकरी नाही आहे, कंत्राटी पद्धतीवरती ही भरती असणार आहे, तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. आता बघा, जे विद्यार्थी अभियोग्यता धारक आहेत त्यांचा चांगला स्कोअर कदाचित आहे, ते कला शिक्षक असतील, क्रीडा शिक्षक असतील किंवा मग संगणक शिक्षक असतील, त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न उद्भवू शकतो की सर जर आमचं सिलेक्शन टेटमध्ये जर झालं आणि ह्यांचा जो काही करार असेल दोन किंवा तीन वर्षांचा, साधारणतः तीन वर्षांसाठी हे सांगितलेलं आहे मला तरी असं वाटतं, परंतु ते बाह्य यंत्रणेच्या मार्फत असल्या कारणामुळे आता ह्यामध्ये सविस्तर अशी माहिती दिलेली नाही आहे. एक नंबरसुद्धा दिलेला आहे, मी तो तुमच्या सर्वांसोबत शेअर करतो, तुम्ही त्यांच्यावरती फोन करू शकता. <coughs> एक वेबसाईटसुद्धा देतो, तुम्ही सर्वांनी ती नोंद करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हा सर्वांना या ठिकाणी अप्लाय करता येईल. वेबसाईट आहे युनिसेक, वेबसाईट नाही आहे, एक ईमेल I D दिलेली आहे त्यांनी, ह्यावरती तुम्हाला तुमची माहिती जी आहे तर ती सर्व भरायची आहे. Unisec dot T D D at the rate Gmail dot com.
Gmail dot com. ठीक आहे, या ईमेल I डीवरती तुम्ही तुमचा जो संपूर्ण माहिती असतील, शैक्षणिक कागदपत्र असतील, प्रोफार्मा असेल किंवा मग तुमची शैक्षणिक अर्हता, अनुभव आणि आवश्यक असे कागदपत्र, रिझ्युमी ह्या फॉर्मॅटवरती तुम्ही निश्चितच पी डी एफ स्वरूपामध्ये पाठवू शकता. जाहिरात प्रदर्शित झालेल्या तारखेपासून तुम्हाला दहा दिवसांमध्ये, म्हणजे आजपासून दहा दिवसांमध्ये ही जी माहिती आहे तर ती फिलअप करायची आहे. ठीक आहे, तुम्ही या ईमेलवरती पाठवू शकता. त्यांनी काही कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेले आहेत, मी ते कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा तुमच्या सर्वांसोबत शेअर करतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्यांच्याशी संपर्क करता येईल. त्या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. सोबतच ही जी जाहिरात मी ठेवलेली आहे ही जाहिरातही तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये अवेलेबल करून देतो. हे बघा, eight nine five six four zero seven three zero two हा नंबर आहे आणि दुसरा नंबर आहे nine zero nine six triple seven one nine four. हे दोन मोबाईल नंबर आहेत ज्याच्यावरती आपण संपर्क साधू शकतो. आणि ह्या ईमेल I डीवरती, वेबसाईट नाही, ईमेल I डीवरती आपल्याला आपला रेझ्युमी, आपला शैक्षणिक कागदपत्र, ठीक आहे, आणि इतर अनुभव सर्टिफिकेट जे काही तुमच्याकडे असतील, अनुभव प्रमाणपत्र, ठीक आहे, ह्या सगळ्यांना जे आहे ते एक विस्तृत स्वरूपामध्ये या ईमेलवरती पाठवायचं आहे. आणि ते सुद्धा कोणत्या स्वरूपामध्ये, तर पी डी एफ स्वरूपामध्ये हे तुम्हाला पाठवायचं आहे. अशा पद्धतीनं खूप सोपी पद्धत आहे तुम्हाला अप्लाय करण्याची. यानंतर जे विद्यार्थी विशिष्ट शैक्षणिक अर्हता प्राप्त असतील त्या विद्यार्थ्यांना निश्चितच त्यांच्याकडनं संपर्क होऊ शकतो. ह्या दोन क्रमांकावरती सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. अशा पद्धतीनं आहे. आता बघा, ही कंत्राटी पद्धतीने भरती असणार आहे, ही बाह्य स्रोतामार्फत होणारी भरती आहे. त्यामुळे जर थेट समजा आदिवासी विकास विभागाने जर ही भरती केली असती आणि दोन तीन वर्षाच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी एक अपॉर्च्युनिटी राहिली असती निश्चितच की तुम्ही त्या ठिकाणी परमनंट होऊ शकता. कारण की पूर्वी अनेक असं वेळा झालेला आहे की ज्या शिक्षकांनी आदिवासी विकास विभागामध्ये कंत्राटी पद्धतीवरती काम केलेलं आहे त्यांना सेवेमध्ये सातत्य देण्यात आलेलं आहे. कोर्टामध्ये गेल्याच्या नंतर ह्या शिक्षकांना कंटिन्यू रुजू करून घेण्यात आलेलं आहे. आता त्यांचं मानधन किंवा पगार हा रेग्युलर इतर शिक्षकांप्रमाणेच सुरू झालेला आहे. ह्यामध्ये असा काही प्रकार घडू शकतो का? म्हणजे तुम्ही जर समजा कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी रुजू झालात तर तुम्हाला ती कायमस्वरूपी जॉब मिळू शकते का? तर मला असं वाटतं नाही. का बरं? कारण की ही बाह्य स्रोताच्या मार्फत किंवा बाह्य यंत्रणेमार्फत अनुषंगिक मार्गाने ही पदभरती होणार आहे युनिसेक नावाच्या कंपनीच्या मार्फत. आणि ज्या वेळेला युनिसेक नावाची कंपनी किंवा इतर कुठली कंपनी ही अशा पद्धतीने भरती करत असते तर त्यावेळेला तुम्हाला कंटिन्यू करण्याचे किंवा तुम्हाला कंत्राटी पद्धतीवर पुन्हा घ्यायचं की नाही घ्यायचं याचे जे अधिकार आहेत ह्या कंपनीकडे जातात. म्हणजे सुरुवातीला काय व्हायचं की राज्य शासन थेट लोकांना कंत्राटी पद्धतीवरती घ्यायचं, तर कंत्राटी पद्धतीवर असलेले कामगार सुद्धा आपण सरकारचं जावई असल्यासारखंच भासवायचे. म्हणजे सगळेच नाही बरं का, परंतु काही जणांना असं वाटायचं म्हणजे काम करायचे नाही वगैरे वगैरे. आणि मग अशा लोकांवरती वचक ठेवणं हे थोडंसं शासनाला कठीण जात होतं, म्हणून त्यांनी एक बाह्य स्रोत नेमला. बाह्य यंत्रणेच्या मार्फत आता ही कंत्राटी पदभरती होत असते. तर ही युनिसेक नावाची सध्या कंपनी आहे, त्यांच्या मार्फत होत आहे. युनिसेक कंपनीला अधिकार असतात की कोणाला कंटिन्यू करायचं काम बघून आणि कोणाला कंटिन्यू नाही करायचं. आता ह्या प्रोसेसमध्ये नेमकं काय होते की जे उमेदवार असतात, जे शिक्षक असतात किंवा जे काही कंत्राटी पद्धतीवर घेतलेले कर्मचारी असतात त्यांना थेट शासनाच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये जाता येत नाही. का? कारण की त्यांची नियुक्ती ही एखाद्या कंपनीच्या मार्फत झालेली असते आणि ह्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देण्याचं काम, काहीतरी कमिशन देण्याचं, कमिशन अर्थातच म्हणजे काय, समजा शंभर रुपये जर राज्य शासन देत असेल ह्या कंपनीला तर कंपनी काय करते, नव्वद एक रुपये ह्या विद्यार्थ्यांना देते. असं मी तुम्हाला उदाहरण म्हणून देत आहे, वस्तुस्थिती वेगळी आहे, ती तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. तर दहा रुपये ही कंपनी स्वतः स्वतःकडे ठेवते, म्हणजे ते शंभर रुपये जर समजा दिले असेल तर. का बरं? कारण की या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन करणं, ह्या विद्यार्थ्यांवरती नजर ठेवणं, सोबतच शासनाने काही दिलेल्या वेळोवेळी ज्या सूचना असतात त्यांचं पालन करून ह्या कंपनीला ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना सांगायचं असतं. ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये अंतर्भूत आहे. याबद्दल हे जी मी तुम्हाला एकंदरीत माहिती सांगितली, मला असं वाटतं की तुमच्या उपयोगाची निश्चितच असेल. तुम्ही कला क्रीडा शिक्षक असाल तर नक्की ह्या संदर्भानं प्रयत्न करा आणि अप्लाय करा जर तुम्हाला शक्य असेल तर. खूप खूप धन्यवाद.